नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank C D C C Chandrapur district central cooperative bank यांची भरती परीक्षा एकवीस, बावीस आणि तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विविध सत्रांमध्ये घेण्यात येणार आहे. या भरती परीक्षेचा जो पॅटर्न आहे, सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न, तर याची तयारी शेवटचे थोडेच दिवस बाकी आहेत, चार ते पाच दिवसामध्ये कशा पद्धतीची तयारी करणं आवश्यक आहे. तीन ते चार दिवसामध्ये पाहू शकता एकवीस, बावीस आणि तेवीस डिसेंबर या परीक्षेच्या तारखा आहेत, म्हणजेच दोन ते तीन दिवस बाकी आहेत. तर दोन ते तीन दिवसामध्ये परीक्षेची जी तयारी आहे पॅटर्ननुसार कशा पद्धतीने करणं आवश्यक आहे, याचबरोबर आत्तापर्यंतच्या डी सी सी बँकच्या परीक्षा झालेल्या आहेत, यामध्ये कशा पद्धतीचा पॅटर्न आहे, कसे प्रश्न विचारले जात आहेत आणि कशी तयारी करणं आवश्यक आहे, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सेशनमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहूयात. तर पाहू शकता एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला पिऊन म्हणजेच शिपाई पदासाठी तीन सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येणार आहे. यानंतर बावीस आणि तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला क्लर्क पदाची, लिपिक पदाची विविध सत्रांमध्ये एकूण सहा सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येणार आहे. आता या परीक्षेचा जो सिलेबस आहे, एक्झाम पॅटर्न, तर यामध्ये पाहू शकता एम सी क्यू पद्धतीचे प्रश्न असणार आहेत आणि त्यामध्ये इंग्लिश आणि मराठी असे दोन जे आहे भाषा असणार आहेत. म्हणजे तुम्ही इंग्लिशमध्ये पेपर देऊ शकता आणि मराठीमध्ये पेपर दिला जाऊ शकतो. महत्त्वाचं एक्झामिनेशन जी क्लर्क पोझिशनची आहे याच्यामध्ये म्हणजे पाहू शकता लिपिक पदासाठीचे जे प्रश्न असतील हे ग्रॅज्युएशन लेवल म्हणजे जी काठिण्य पातळी आहे ही ग्रॅज्युएशन लेवलची असेल, डिग्री लेवलची असेल. त्याचवेळी पिऊन पदासाठीचे जी प्रश्न विचारले जातील हे दहावीच्या लेवलचे असतील, दहावीच्या परीक्षेच्या समान याचा दर्जा असेल. यामध्ये पाहू शकता एक्झाम पॅटर्न जो आहे डी सी सी पॅटर्न जो आहे, डी सी सी परीक्षेचा जो एक्झाम पॅटर्न आहे यामध्ये नव्वद गुणांची परीक्षा घेतली जाते. ड्युरेशन असतं एकशे वीस मिनिटांचा वेळ असतो आणि टोटल गुण जे आहेत नव्वद गुण असतात आणि यानंतर दहा गुणांची मुलाखत असते. तर महत्त्वाचं नव्वद गुणांच्या मध्ये कशा पद्धतीने वेटेज आहे प्रश्नांचा, कोणत्या सब्जेक्टसाठी किती प्रश्न विचारले जातात. तर पाहू पहिलं पाहू शकता गणित आहे, गणित आणि बुद्धिमत्ता एकूण दहा प्रश्न दहा गुणांसाठी विचारले जातात. यानंतर बँकिंग आणि कॉर्पोरेशन म्हणजेच बँकिंगवरचे प्रश्न सगळ्यात जास्त वीस प्रश्न जे आहे बँकिंग आणि सहकारवर वीस प्रश्न आणि वीस गुण असतात. यानंतर जनरल नॉलेज आहे, जनरल नॉलेजवर सुद्धा पाहू शकता वीस प्रश्न असतात आणि वीस गुण असतात. करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी पंधरा प्रश्न असतील आणि पंधरा गुण असतील.
यानंतर ॲप्टिट्यूड म्हणजेच ॲग्रिकल्चर आहे आणि रुरल इकॉनॉमी म्हणजेच शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, पाच प्रश्न यावर आधारित असतात. म्हणजे पाहू शकता अशा प्रश्न असतात त्याच्यामध्ये की खडकांचे प्रकार आहे, त्याचबरोबर जी शेती आहे कोणत्या भागामध्ये कोणत्या प्रकारचं पीक आहे, अशा पद्धतीचे प्रश्न यामध्ये विचारले जातात. यानंतर मराठी भाषा, मराठी भाषा व्याकरण जे आहे यावर फक्त पाचच प्रश्न आहेत, पाच प्रश्न आणि पाच गुण असतील. कम्प्युटर म्हणजे संगणक जे आहे संगणकावर आधारित पाच प्रश्न विचारले जातील, जे संगणकचं नॉलेज आहे याबद्दलचे. पाहू शकता जी प्लेलिस्ट आहे व्हिडिओ प्लेलिस्ट, आमची यूट्यूबची व्हिडिओ प्लेलिस्ट तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. प्रत्येक सेक्शनवर आम्ही जे महत्त्वाचे पी वाय क्यू आहेत, हे संभावित प्रश्न आहेत, याच्यावर व्हिडिओ घेण्यात आलेला आहे, तुम्ही त्यावरून सुद्धा तयारी करू शकता. यानंतर पाहू शकता I Q section म्हणजेच बुद्धिमत्ता, यावर दहा प्रश्न आणि दहा गुण असतील. म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता एकूण वीस प्रश्न वीस गुणांसाठी असणार आहे. तर सगळ्यात पद्धतीने कशा पद्धतीने जी तयारी आहे करणं आवश्यक आहे. पाहू शकता या अगोदर जी भरती परीक्षा झालेली आहे सातारा डी सी सीची, तर यामध्ये पाहू शकता सातारा जिल्ह्यावरचे आधारित प्रश्न जास्तीत जास्त विचारण्यात आलेले होते. तर यामध्ये पाहू शकता जर तुम्ही विचार केला त्याच्यामध्ये करंट अफेअर्स जनरल नॉलेजचा सेक्शन आहे वीस गुणांचा, वीस गुणांमधले एक सात ते आठ प्रश्न जे आहेत हे सी डी सी सी म्हणजेच चंद्रपूर जिल्ह्याची जी माहिती आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा इतिहास आहे, चंद्रपूर जिल्ह्याचं शहरातले विविध ठिकाणं आहेत, यावर प्रश्न विचारले जाऊ शकतो. यामुळे चंद्रपूर जिल्ह्याची जी माहिती आहे ती नीट वाचून जाणं यासाठी आवश्यक आहे. यानंतर मॅथमॅटिक्स गणित सेक्शनमध्ये काय आहे तर शेकडा, गुणोत्तर प्रमाण हे जे उदाहरणं आहेत यावरील सगळ्यात जास्त प्रश्न त्या सेक्शनवर विचारले जातात. शेकडा आहे, गुणोत्तर प्रमाण आहे, सरळ व्याज आहे इत्यादी जी महत्त्वाचे गणिताचे टॉपिक आहेत यावर सगळ्यात जास्त प्रश्न विचारले जातात. यानंतर I Q सेक्शनमध्ये या अगोदरच्या ज्या परीक्षा झाल्या सातारा डी सी सीची, तर यामध्ये पाहू शकता I Q सेक्शनमध्ये सिंपल प्रश्न होते, नातेसंबंधावरचे प्रश्न होते, दिशा डायरेक्शनवरचे प्रश्न होते, त्याचबरोबर काळ आणि वेग यावरचे प्रश्न विचारण्यात आलेले होते. म्हणजे ट्रेन आहे, ट्रेनची लांबी, त्याचबरोबर दिशा कोणती आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये पाहू शकता समान रेषेमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांचे याबद्दलचे प्रश्न होते, सर्कलवरचे प्रश्न विचारण्यात आलेले होते, आ-, बैठक व्यवस्था म्हणजेच सिटिंग अरेंजमेंट यावरचे प्रश्न यामध्ये आले होते. तर I Q section आणि मॅथमॅटिक्सची तयारी करताना जास्तीत जास्त जे आहे शेकडा, गुणोत्तर प्रमाण, सरळ व्याज इत्यादी जी नंबर सिस्टीम आहे अंकगणिताची याची तयारी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर बँकिंग आणि कॉर्पोरेशन महत्त्वाचा विषय आहे, भरपूर व्हिडिओ यावर घेण्यात आलेले आहेत.
चेक करू शकता प्लेलिस्टमध्ये. यावर बँकिंग आणि सहकार विषयक जे महत्त्वाचे पी वाय क्यू आहेत, संभावित प्रश्न आहेत, हे घेण्यात आलेले आहेत. यातीलच काही प्रश्न हे सी डी सी सी भरतीसाठी येण्याची संभावना आहे. त्याचबरोबर ॲग्रिकल्चर आणि इकॉनॉ इकॉनॉमी जी आहे यामध्ये पाहू शकता ॲग्रिकल्चर आणि इकॉनॉमीमध्ये जे प्रश्न असतात म्हणजेच कोणत्या प्रकारचा खडक कोणत्या भागामध्ये आढळतो, त्याचबरोबर याच्यामध्ये पिकांबद्दलचे प्रश्न यामध्ये जास्त असतात. यानंतर पाहू शकता करंट अफेअर्सवरती चालू घडामोडींवर आत्ताच्या दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसच्या ज्या चालू घडामोडी आहेत त्या थोडक्यात वाचणं आवश्यक आहे तीन ते चार दिवसांच्या प्लॅनिंगमध्ये. जनरल नॉलेजमध्ये पाहू शकता विज्ञानावर आधारित जे प्रश्न आहेत एक पाच ते सहा प्रश्न जे आहेत म्हणजे एखादा रोग आहे, एखादा शोध आहे, यावरचे प्रश्नसुद्धा यामध्ये विचारले जातात. तर त्या पद्धतीने सुद्धा ती माहितीसुद्धा चेक करणं आवश्यक आहे. तुम्ही चार तीन ते चार दिवसाचं नियोजन जे आहे अशा पद्धतीने यानुसार डिटेलमध्ये करू शकता. प्रश्नांच्या वेटेज निहाय तयारी केली जाऊ शकते. मराठी ग्रामर जो आहे, मराठी ग्रामर फक्त पाचच प्रश्न आहेत, यामध्ये पाच प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि यामध्ये पाहू शकता वेटेज जो देण्यात आलेला आहे यामध्ये इंग्रजी इंग्लिश व्याकरणचा सेक्शनच देण्यात आलेला नाही आहे. नव्वद गुणांसाठीची परीक्षेमध्ये I Q आहे, कम्प्युटर I T आहे, मराठी लँग्वेज आहे, ॲग्रिकल्चर आणि रुरल इकॉनॉमी आहे, current affairs, general knowledge, banking आणि कॉपरेशन आणि मॅथमॅटिक्स हे विषय यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जो पूर्ण वेटेज जो देण्यात आलेला आहे नव्वद गुणांसाठीचा, तर या पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. नव्वद गुणांसाठीची कोणत्या सेक्शनवर किती प्रश्न विचारले जाणार आहेत आणि त्यानुसार तयारी करणं आवश्यक आहे. तर यानुसार पाहू शकता डिटेलमध्ये जो पॅटर्न आहे तो पॅटर्न समजून घेऊन त्या वेटेजनुसार जे आहे प्रत्येक जे तीन ते चार दिवसाचं नियोजन करून परीक्षेची तयारी केली जाऊ शकते. आता यासाठीच आम्ही D C C bank भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज लॉन्च केली आहे. यामध्ये गणित आहे, banking and cooperation, general knowledge, current affairs, agriculture, rural economy आहे, मराठी भाषा, कम्प्युटर आणि I T, I Q इत्यादी विषयावरचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे प्रश्नांचे आम्ही यामध्ये दहा पूर्ण सराव प्रश्न सराव संच तयार केला आहे. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही ते सोडवू शकता. आणि त्या पद्धतीने नव्वद गुणांसाठीची जी तयारी आहे, नव्वद गुणांसाठीची ही तयारी सातशेपेक्षा जास्त जागांसाठीची केली जाऊ शकते. परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित हा प्रश्नसंच आहे, पाहू शकता, त्यानुसार तयारी करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून D C C bank भरती प्रक्रियेसाठीची जी सराव प्रश्नसंच आहेत ते चेक केले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते चेक करणं आवश्यक आहे. प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये संभाव्य प्रश्न प्रत्येक सेक्शन टॉपिक निहाय कव्हर करण्यात आलेली आहेत, चेक केले जाऊ शकतात. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.